सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आपली म्हसा यात्रा सर्वांनी नक्की विजिट करा. जय म्हसा.
हा.
आणि दरवर्षी दर्शन घेता का? पहिल्या दिवशी येता?
नाही, दोन वर्ष यार, गेल्या वर्षी म्हणजे येता पण यंदा दोन वर्ष दर्शन झाले.
दोन वर्ष. आणि प्रामुख्याने कुठली गोष्ट खरेदी करता?
हा, बैल.
खरेदी बैल.
म्हणजे तुम्ही कधीपासून इथे येताय?
आता आम्ही काय इथं प्रत्येक वर्षाला आहेत.
प्रत्येक वर्षाला.
हा, दहा अकरा बारा तेरा चोवीस चोवीस प्रकारचे लोणचे आपल्या इथे पाहायला भेटतील आणि नक्की खरेदी करा.
चोवीस चोवीस आयटम. चोवीस आयटम.
आम्ही स्वामीमध्ये हॉटेलमध्ये आलेलो, बिर्याणी घेतले, मस्त जेवते. मुरबाडला एक नंबर हॉटेल.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
रात्र रात्राणी चालू झालेले आहे म्हशासाठी रवाना. आमचा ड्रायव्हर बसलेला आहे. चला बसा. आमचा ड्रायव्हर
vinayak Mali.
vinayak Mali.
रिक्षाचा साऊंड फाटलाय जरा.
पाहताय. आमचा मित्र आलेला आहे म्हसा यात्रेसाठी. अरे पडला असता. खूप सरकारने आज आज आजची ट्रिप स्पॉन्सर करणार.
जय महाराष्ट्र पब्लिक, आपलं पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आता आज आपण चाललो आहोत म्हसा यात्रेला. पहिला दिवस आहे आज. आज आमच्या सोबत मित्रमंडळी आहे. तर गणेश भाऊ, तर तुझा काय प्लॅनिंग होता आजच्या आपल्या ट्रिपसाठी?
माझा प्लॅनिंग असं होता की माझ्या वाईफला सुट्टी होती, अं, गुरुवार होता आज, तर ते जोडीला जाणार होतो आम्ही. परंतु काय आहे की बायकोला घेऊन गेल्यावर मग इथे घ्यायला लागतं, खर्च होतो, म्हणून मग या मुलांसोबत चाललो आहे आम्ही. आणि तिला सांगितलं की उद्या चांगला दिवस आहे, शुक्रवार आहे, चांगला दिवस असल्यामुळे मग उद्या जाऊ आपण. सव्वीस जानेवारी झेंडा फडकवला की लगेच आपण Mhasa on the way. Okay, thank you.
C N G भरला आलेलो आहोत. तर आमच्या सोबत गणेश भाऊ बसलेले आहेत. तर गणेश भाऊ, आजच्या प्लॅनिंग बद्दल तुला काय वाटतंय?
काय आहे, आज आहे म्हसाचा पहिला दिवस आणि आम्ही चाललोय, प्लॅनिंग करूनच चाललोय आम्ही. आता तिकडे गेल्यावर.
आयला आता ते पोहोचलो मशाला. चला मशाला. आणि इथे पार्किंगची सुविधा, पहिल्या दिवशी गाड्या
रस्ता आहे त्याच रस्त्यात जाते तिकडे पार्किंग
आहे आहे माहिती मला. चल चला चला मग चला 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 इथूनच टाक. हा पेट्रोल पंप आहे. आता पहिल्या दिवशी बघा, पहिल्या दिवशी म्हसा यात्रा बघा कशी म्हसा यात्रा धूल पण पाहू शकता. चला पटापट. हे बघा, आवाज फुगे फुटले तर आम्हाला सगळे भेटतील.
आपल्या मित्राला सपोर्ट करा. भाऊ घे ना, आपलं दुकान आहे. जायला मस्त घे ना भावा. चल फुकाट आहे भावा, फुकाट. मासा मासा घे भावा, बिंदास घे.
एंट्री घे ना कुणाल, तू घे.
हे आज पहिला दिवस आहे, त्यामुळे थोडी गर्दी कमी वाटते, परंतु थोड्या हा थोड्या तासानंतर गर्दी होणार आहे आणि गर्दी झाली की मग वर्दी पण वाढते. आणि पुढे बघू शकता वर्दीतली लोक दोघे जण
मित्रांनो पहिला दिवस आहे आणि आता आम्ही एंट्री केले. फर्स्ट पहिले दर्शन घ्यायचा प्रयत्न करतो, तर गर्दी कमी असते तर दर्शन घेऊन टाकतो आणि नंतर मग तुम्हाला उर्वरित गोष्टी दाखवतो. सध्या तोपर्यंत एंट्री कुठून आहे?
पहिल्यांदा दर्शन घेण्यासाठी पुढून एंट्री आहे, तिथून सुद्धा आहे, परंतु
तिकडून नाही का? नाही, पुढून पुढून. हां, तिथून वाईल्ड ती वाईल्ड कार्ड एंट्री. हे कुठे राहिले विनायक? तू दिसलाच नाही ब्लॉग मध्ये जास्त, कारण की तू ड्रायव्हिंग करत होता ना.
हे इकडनं एंट्री आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी.
हां,
त्याला म्हणजे म्हशाला म्हणजे काही फिरायला येऊ नका, म्हसा हा म्हसोबाचा देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे.
खरेदी पण करा, दर्शन घ्यायला पण या नुसतं,
प्रथमतः दर्शन घ्या.
आणि खरेदी आपल्या हिंदू लोकांच्याकडून करा. आपला सण आहे, आपल्या लोकांकडून खरेदी करा.
आपला सण आपला उत्सव. चला, पाळणीचं काम चालू आहे वरती.
चालू आहे इकडे अर्धा चंद्र बाकी अर्धा. हा, आता आपण रात्री खूप चांगला सजावट दिसेल. आता गर्दी कमी आहे तर दर्शन घ्यायचा प्रयत्न करणार आहोत आम्ही. एवढी गर्दी नाही दर्शनासाठी. उद्या जर तुम्ही येणार असाल तर उद्या पूर्ण पूर्ण हे रोज फील होऊन जातील. आपल्याला इथे आपले फॅन भेटलेले आहेत. तर <laughs> पहिल्या दिवशी गर्दी खूप कमी आहे, पाहू शकता. तर मित्रांनो आम्ही आता दर्शनाच्या रांगेमध्ये आहोत. तर यांचं मत होतं की दर्शन घ्यायचं. मी बोललो वर्षातून एकदा येणार आपण, दर्शन नाही घ्यायचं बरोबर नाही वाटत. तर दर्शन घ्यायलाच पाहिजे नाही का, कुठली गोष्ट दर्शनाशिवाय नाही. तर यांनी एक भोंगा घेतला आपल्या मित्रांनी, हे बघा. आणि आता आम्ही दर्शनाच्या रांगेमध्ये आहोत.
तर पहिला दिवस आहे, गर्दी कमी आहे ना आज, आता आपण दर्शन भेटतोय. तर विनायक, तर तुम्ही किती वेळा म्हसा यात्रेला आलाय आणि किती वेळा दर्शन घेतलं ते सांग.
मी म्हसा यात्रेतलं आठ दिवस म्हशालाच असतो.
आणि मग दर्शन घेतोस का असं?
पण पण नाही, लांबूनच दर्शन घेतो आणि म्हसा फिरतो.
मी तर फर्स्ट टाइम आलो एक पहिल्या दिवशी म्हसा. तर माझ्या मित्राने इथे छोटासा स्टार्टअप चालू केलेला आहे. तर स्टार्टअप बद्दल तुझं काय मत आहे?
काय नाही, आता पब्लिक काय बोलते की नक्की बेळाचं पान आहे की दुसरं कसलं पान आहे, त्यामध्ये जरा इश्यू झालेला आहे. तरी पण आम्ही सांगतो की बेळाचंच पान आहे. आता काका बोलतात की बेळाचं पान आहे,
बघ ना कसलं पाणी,
असतो ना.
त्यांनाच विचार फाउंडरला.
काका बोलतात जास्त पाणी.
पार्टनर येतो. किती इन्व्हेस्टमेंट आहे इथे?
इन्व्हेस्टमेंट काय नाही, फ्रीमध्ये आहे, फक्त तोडून घेऊन यायचे.
तुम्ही म्हसा यात्रेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही किती वर्ष झाले आता?
कोण?
तुम्ही माईक घ्या, माईक मध्ये बोला.
भाई हा, भाई पासष्ट वर्ष आले.
आम्ही वाघिवली इथे मुरबाडमधलेच आम्ही. म्हसा यात्रेला किती वर्ष आले आता?
आता म्हशीतलं म्हशीतलं पासष्ट वर्ष आलं ना.
हा, खरं काय?
हा,
आणि दरवर्षी दर्शन घेता का पहिल्या दिवशी येता?
नाही, दोन वर्ष आलं. गेल्या वर्षी म्हणजे येता पण यंदा दोन वर्ष दर्शन झाले.
दोन वर्ष. आणि प्रामुख्याने कुठली गोष्ट खरेदी करता?
हा, बैल.
खरेदी बैल.
हा, जे आता इकडे
ना दे ना. आजोबा तुमचं काय मत म्हणणं आहे?
का मी माझ्या वयाच्या बावीस वर्षापूर्वी म्हसा करतोय, आजपर्यंत चुकला नाही.
आजोबा
आणि एखादा नवस वगैरे तुम्ही बोलले होते का पूर्वी?
काय नवस काय नाही, फक्त तरी बोलतो देवाला बस.
हे आपल्या आल्यानंतर हे बस गेगाव
आजोबा कुठलं?
गेगाव.
या गाव
गे गाव कुठला गाव?
गेगाव.
किनवली गेगाव.
किनवली के गाव.
हा, कोण तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं काय, आम्ही दरवर्षी मशाला येतो.
बरोबर.
मावशी तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, देवाचे दर्शन.
पहिल्याच दिवशी इथल्या दुकानाला मालिक नाही, पण व्यवसाय टाकून पळायला आहे.
व्यवसाय टाकून पळाला.
मला वाटतं खूप धंदा आला सकाळी.
इन्व्हेस्टमेंट तरी पण ते शेजारच्या घरावाल्यांनी ते फ्रीमध्ये ठेवलं
पाचशे रुपयाची असेल.
हा, एक घे जाते, एक घे वाटा.
समस्या चप्पल आहे.
थोड्याच वेळात आपण पोहोचत आहोत मासा
म्हसोबा मंदिराच्या जवळच येतात आम्ही, आम्हाला दर्शन पण होईल, एकदम सुंदर दर्शन होईल.
म्हसोबा मंदिराच्या दर्शन. पाहू पाठी आमच्या दर्शन आहे, पाठी आमच्या मंदिर आहे. तर आता आपण पायऱ्यांच्या आहोत.
माईक हे माईक माझ्याकडे आहे ना, बोलतो भाई.
तुझा पण घे रे, रे. हे माईक माईक दे. तर आता आपण पोहोचलो आहोत आणि इकडून नजारा बघ, इकडे नजारा दाखव इकडेचा.
इकडून पळसाची पानं दिसतात.
तू उंची कमी होईल एक.
तू चार फूट वरती चढलाय.
इकडे इकडे बघा, हे अर्धवट चालू आहे काम, पण अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये.
अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये आहे.
बघा पार्टी पब्लिक किती आहे. हे पार्टी पब्लिक पण घे.
गर्दी भीड.
भीड
आणि हे बघू शकता आपण मावा.
बघू शकता. तर मित्रांनो आपला प्रसाद भेटलेला आहे. दर- दर्शन आता झालंय आपलं, एक नंबर असा प्रसाद आहे. तर अं, देवस्थानाच्या समितीचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला प्रसाद दिल्याबद्दल आणि सर्वांना प्रसाद आहे. पहिल्या दिवशी आहे, पण नंतरच्या दिवशी आम्हाला काय माहित नाही, पण असेलच. तर मित्रांनो इथे आपल्याला सर्व प्रकारचे लोणचे पाहायला भेटते. सुरुवात करू. दादा हे कुठला आहे? हा कुठला आहे?
ये नींबू का मीठा है, ये गोड़ कैरी,
लिंबू. हा गोड कैरी. हा
ये अम्बोसी का खटाई वाला है, मीठा वाला।
मिठावाला आहे. हा कुठला आहे?
ये आम का घिसा हुआ है, खट्टा मीठा।
हा किस केलेला. हा आवल्याचा आहे.
हाँ, ये शिमला मिर्ची,
हा शिमला मिरचीचा आहे. हा कसला आहे? मिरचीचा. आणि हा कुठला आहे?
ये पंजाबी अचार है, ये गावठी अचार है, आम
पंजाबी. आणि हा आंब्याचा. हा आंब्याचा ना, पण गावठी आंब्याचा आहे. हा मिक्स आंबा आणि पाच व्हरायटी आहे.
मिक्स वाला है, पांच वैरायटी का,
मिरची, आंबा, लिंबू और सब.
सब सब।
हा कुठला आहे? आंब्याचा.
ये खाली आम का, नींबू मिर्ची,
और हे लिंबू मिरची. हा लसूण,
आओ गाइस,
खाली लहसुन का,
खाली लसूण काय.
अपने भाई का दुकान है.
हा म्हणा इकडे बघ ना. हा कुठला आहे?
तीखा मिर्ची का।
अशा विविध प्रकारचे लोणचं आपल्याला पाहायला भेटेल. तर अं, आपल्या दादाचं दुकान हे म्हसा देवस्थानच्या एंट्री गेटच्या समोरच आहे. तर आता मित्रांनो आता आम्ही दर्शन घेऊन झालेलं आहे आमचा आणि आता आम्ही म्हसा यात्रेमध्ये शेवटी बैल बाजार पाहायला जाणार आहोत. तर आमचे मित्र बघू शकता इथे भोंगा वाजायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. कोणीच भोंगा वाजला आजपर्यंत, त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि इकडे चपलांचा बाजार, गेल्या वर्षी आम्ही इथे आलो होतो ना रे, गेल्या वर्षी इथे केला होता ब्लॉग आपण. बापरे, एक एक नंबर,
बाकी पच्चीस काटनी हो, स्लाट स्लाट काटना हो तो ऊपर से घिसो तो इसमें स्लाट कट जाएगा. बाकी आलू केले की चिप्स काटनी हो मोटी पतली तो इसमें आलू केले की चिप्स कट जाएगी इस तरह. बाकी पत्ता गोभी काटना है तो पत्ता गोभी भी ऊपर से घिसो, पत्ता गोभी काटना हो.
खूप अं, चांगला डिव्हाइस आहे. तर बघू शकता मित्रांनो पब्लिक किती आहे. आणि
नमस्कार काका.
धन्यवाद.
सबस्क्राईब करा. हा चालू आहे.
हा चालू आहे चालू आहे.
चालू आहे चालू आहे.
पहिल्या दिवशी तुम्हाला ब्लँकेट वगैरे चांगले भेटेल, नंतर निवडलेला माल भेटेल. त्यामुळे पहिल्या दिवशी आम्ही आलेलो आहोत, पण आम्ही काहीच खरेदी करणार नाही.
कारण की पहिल्या दिवशी काय खरेदी करणार का काय दिसतच नाही.
टोपल्या वगैरे, टोपल्यासाठी पण प्रसिद्ध अशी बाजार. टोपल्या दाखवतो मित्रांनो आपल्या.
बघा, एकदम अं, चांगल्या
ए वन ए वन हा कलर केलेला टोपले,
क्वालिटीच्या. आणि इथं बॅग पण आहे आणि बॅगच्या वरतीच मध कोको आहे बघा.
ब्लँकेट वगैरे घ्या. आणि हे बघा
ही लाल लाल शेव म्हणजे मशातली एकदम
फेमस हे बघा, हे हे जे तवे वगैरे आहेत ना,
हे अंड्याचं पोले काढण्यासाठी का मस्त फोटो लावलेला आहे.
हा हा इधर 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 इधर
इकडे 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 ऑनले डाटे.
ओनली थर्ड.
बाकीला सर्वे करा, इनाम घेऊन जावा. ओ इकडे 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 ऑनले डाटे. चालेल, मराठी बोलतो भाई.
हा ब्लॉग आहे.
आपला माणूस आहे. कुठला आहे?
कुठला आहे तू?
कुठला?
बदलापूर.
बदलापूर. आपला
बदलापूर.
घ्या.
आम्ही मित्रांनो इथे जर थोडा पुढे आल्यानंतर या इथे मित्राचं दुकान आहे, तर तिकडे आपल्या मित्राचा शेंगांचा स्टॉल आहे. इथे आपल्याला विविध प्रकारच्या शेंगा पाहायला भेटतील.
गरम शेंग इधर है, आपका ध्यान किधर है? आ जाओ आ जाओ. पुरी चप्पल आहे.
प्राइस सांगा ना, म्हणजे कोण बघी व्हिडिओ बघून येतील कोण.
पाचशे पाचशे रुपये, सहाशे रुपये.
रात्री खूप अं, निसर्गरम्य, सॉरी, डोळ्याला डोळ्याचे पारणे फेडणारा नजारा असणार आहे. आता सध्या दिसत नाही, पूर्ण झाले मंडप वगैरे दिसतात. इथे आम्ही फ्रेश होण्यासाठी आलेलो आहे. तर आपण जर सुरुवातीला पाहू शकतो, तिथनं आपण एंट्री केली आणि इथे आपल्या मित्राचा स्टॉल आहे, इथे नक्की व्हिजिट करा तुम्ही. आणि बघ, हा अग्नी धाबा, अग्नी धाबा आहे समोर, त्या समोरच आपल्या भावाचं दुकान आहे. तिथे नक्की तुम्ही व्हिजिट करा. आणि ऑफर सुद्धा ला- तर भ- भरपूर खरेदी केली, जोडी घेतली तर सातशे रुपये.
आणि या भावाचे ब्लँकेट एवढे सुंदर आहेत ना, तिथे थंडी पण वाजत नाही. आता व्हिडिओ
आहे ना बाबा, माईक घे.
आणि या भावाचे ब्लँकेट बघू शकता तुम्ही किती चांगले आहेत. दिसायला तर एकच नंबर आहेत, पण आणि त्यात थंडी पण नाही वाजत. थंडी जात आली.
तुम्ही किती वर्ष झाली इथे, दरवर्षी येता का?
दरवर्षी येतो आम्ही, कमीत कमी पंचवीस वर्ष झाले इथे यायला. फा- पहिले फादर यायचे इथे.
वडील एक्सपायर झाले का?
नाही ते
ए, मित्रा उडव. अरे थोडा वरती जाऊन, थोडा वरती जाऊन दे ना. अरे चला, इथे आपल्या भावाचा स्टॉल आहे मिठाईचा, तर इथे येऊन आपण खरेदी करू शकता. सॉरी, काकांचा स्टॉल आहे. काका तंबाखू.
स्टॉपला नक्की.
गेले विनायक माऊल पकडा आता. काका, तुमचं किती वर्ष झाली इथे तुम्ही आता?
वीस वीस वर्ष, वीस.
वीस वर्ष झाली. काकांचा नेहमी इथं मिठाईचं दुकान असतं.
हा.
आपण बैल बाजारामध्ये एंट्री करत आहोत आणि बघा कसे अं, बैल शौकीन बैल बाजाराकडून अं, बैल खरेदी बघून जातात बाहेर. ट्रॅक्टर झाला तिथे. कुठे रे आपली उंट स्वार कुठे आहेत? इथे अं, बैलाचे जे का- कासरा वगैरे जे आणि ते त्याला काय म्हणतात रे बैल आणि ते बैल जे चीज आहेत ते गळ्यात घालायचे, ते इथे पावसात घुंगरू भेटेल. आणि ते मासे पकडायचे ना पागेरा, मला नाव माहिती. अमेरिकेचं एक सेल्समॅन इथे मशामध्ये त्याचा प्रोडक्ट विकायला आलेला आहे, पाहू शकतो आपण. का हा
ये देखो आप, इधर से काटना है, ये देखो काटो कोई भी भाजी।
हा
ये देखो आप, कांदा है, प्याज है, सब कटेगा।
वेस्ट नका ना घालू ना, आम्ही खातो.
ये देखो गाजर है, ये देखो आप, ये देखो आपका गोभी, ये देखो
सब कटेगा, सब चलेगा.
हा
इसी गोभी को काटना है। ये देखो देखने में आपका पैसा नहीं।
नको चालले.
ये देखो गोभी, इस गोभी को देखो कैसे काटना है। ये।
इकडे बैल आपण पाहू शकतो, विविध मालक आपले बैल त्यांचा विक्रय करण्यासाठी ते आलेले आहेत. चारी साईडला बैल आणि बैल पाहू शकतो महाराष्ट्रात.
आणि म्हशी सुद्धा बघू शकता तुम्ही, पाड्डू बघू शकता. खरंच अं, बघण्यासारख्या जोड्या आहेत सर्व, बघू शकता तुम्ही, छोटे मोठे.
आणि इकडे आपल्या हा
आणि ते बघू शक- शकता. ही बघा, ही बघा म्हशी.
म्हशी सुद्धा पाहू शकतो.
तर बघा तिकडे सर्व एक प्रकारचे, मला तर वाटतं एकाच बा- गाईचे सर्व वासरू आहेत. तुमच्या आहेत काय? कुठून आलात तुम्ही?
दसईच्या.
ही आपली दसई, बोलत दसईवरून आलेले आहेत.
हा, गोलब दसई.
आणि ते आपला आपल्या मुरबाड तालुक्याची शान शांताराम भाऊ गोलाप यांच्या ते गावावरून आलेले आहेत.
हा
तर हे तुमचे बैल आहेत.
हा.
तर किती म्हणजे तुम्ही कधीपासून इथे येत आहे?
आता आम्ही काय इथं प्रत्येक वर्षाला आहेत. किती वर्ष झाले?
प्रत्येक वर्षाला.
हा.
यामध्ये तुम्ही बैल स्टार्टिंग किती रुपयापासून केलेले आहे?
या बैलाची प्राइस काय?
बैल बघू,
एकाची त्याची एकाची सांगाल पन्नास हजार.
हे बघू बघ, पन्नास हजार पासून इथे स्टार्टिंग होते प्राइस.
जोडीचं सांगाले लाख रुपये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना, पन्नास जुने
आपल्याच अं, मुरबाड तालुक्याचे आहेत ना, आपलीच माणसं आहेत.
व्यवहारात होईल कमी सरस असा, पण किंमत सांगायला त्याची लाख रुपये.
कमी जास्त होऊ शकतंय. हा बरोबर आहे ना. शकता आपण कसं आहे, मथुर सारखा दिसतो थोडा थोडा.
बघ त्याच
बघा कसं कान बघा कसं आहे या वासरूचे, एक नंबर डिझाईन केलेले काना नाही का मॅन.
काय डिझाईन आहे वासराला. इकडे इकडे पाहिलं.
तर हा वा ह्या वस्त्राबद्दल काय सांगाल आणि याची प्राइस काय?
पंचवीस हजार.
इकडे दाखव लगेच.
हा बघा, सुंदर असं वासरू आणि याची कान बघा कशी केलेली आहे, एक नंबर. मी तरी पहिल्यांदा पाहिलेले.
आणि सर्व तुमचेच आहेत काय नॉनस्टॉप?
हो, सर्व आमच्याच. हा.
नंतर याच्या याची काय प्राइस आहे?
याची याची तीस हजार.
हां ह्या घ्या हातात घे माईक घ्या. तीस हजार.
हा, त्याची तीस हजार.
आणि याची आणि त्याच्यानंतर वाढते का त्याची पंचवीस.
हा, नाही, त्याची पंचवीस. हा,
आणि तुम्ही रा- राहणार कुठे आहेत?
सरळगाव कोरावला.
इथं आप मुरबाडमधलेच आहेत ना?
हो, मुरबाडमधला.
मुरबाडमध्ये जात आहोत बैल पाहण्यासाठी. तर भरपूर आता ही बघा आपल्या दादानी खरेदी केलेली आहे. आता बघ बाजू कसं गुलाब वगैरे टाकलेले आहे. सह्याद्रीच्या पायथ्याशी म्हसा यात्रा बसलेली आहे. हा बैल जे बघू शकता किती उंच आहे.
आणि
हे बघ, ए वन क्वालिटी.
फायटर जेट सारखा बैल आहे. बघा, पाहू शकता खूप मोठी, जवळजवळ मला मी आधी बोललो हजार बाराशे बैल, मग आता पा पाच ते दहा हजार बैल सुद्धा इथे असू शकतो, कारण की आम्ही नॉनस्टॉप चालत आहोत. आज अजून सुद्धा म्हशापासून अलीकडे एक दीड किलोमीटर आम्ही आलेलो आहोत बैल बाजारामध्ये, तरी ती बाजारपेठ संपत नाही. पूर्ण बाजार खूप तुम्हाला नॉनस्टॉप दाखवतो मी जवळजवळ एवढ्यावर. हम्म, बैलाचा ते मोडकी घालायला घेतलेले आहे इथं बैला कासरा वगैरे चाबूक इथे पाहू शकतो आपण. तर बैलांचा बाजार पाहू शकतो किती मोठा आहे, नॉनस्टॉप मोठा बाजार आहे. इकडे हे बघा, आता हरला होता कुठे?
अरे तिकडे गेलतो म्हणा ना, काहीच नाही दिसत नाही. तुम्ही गे- आहेत कुठं नाही कुठं, मी गवसून गवसून थकलो ना.
आमच्या भाऊंना अंधपणा आलेला.
आता तो मला एक तो मुका एक पोऱ्या भेटला.
दादाचा बैल आहे इथं, तर दादा विचारू बैलाबद्दल काय आहे. दादा काय सांगशील बैलाबद्दल?
बैल आमचा चारी खांदी पळतोय.
हा
जरा मित्रांचा इश्यू झाला, त्याच्यामुळे बैल विकायला आणलाय.
हा का, तुम्ही तुम्ही कुठून आलात?
हां, आम्ही भिवंडी कल्याण.
भिवंडी कल्याण का?
हां,
तर काय प्राइस आहे बैलाची सांगा तुम्ही.
सांगायला तसे सत्तर आहे, बघू कमीत कमीमध्ये करून देऊ, कमीत कमी करून देऊ.
आज कमी बैल बाजार आमचा फिरून झालेला आहे, तर दमलेले आहेत गणेश भाऊ ते बघू शकता. खूप पाहिजे. बाबा काय प्राइस आहे
बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये ना बाबा. किती पाहिजे याची? एकाचं नऊशे. एखादं नऊशे. नऊशे रुपये. मग तो फायटर आहे, पंधराशे असेल. फायटर
बघ रे यार, यार सगळं माहित असतंय.
अंदाज अंदाज दरवर्षी.
असं काय या- याचा आमच्याचे.
जेवण बनवणार असेल कोशिंबीर घेऊन जायचं ना.
हा हा कोशिंबीर पूर्ण केली त्या बाबाने.
भरेंगे, सलाद बनेगा।
मग एवढं तुम्ही अं,
बारीक काटना है सरिया लो देखो भी आप, और या इसी को लेकर आप या देखना इसी काट लेना, और या लो देखो सरिया भिंडी काट
किती भा- भाजीपाला वेस्टेज झालं, कोशिंबीर झाली असती, रायता झाला असता.
को निकाल देना है।
आता ब- बैल बाजार पालथा घातला आमच्या मित्रांनी, तर विनायक तुला दम लागला, काय खाऊ वाटतंय?
नाही, मला ख- खरं सांगू, मला तर दम नाही लागला अजिबात, पण मी तुम्हाला गवसून गवसून आणलं डायरेक्ट.
बघ आणलं घालतो. तर अं, इथे हा शेवट आहे. पुढे थोडीशी बाजारपेठ ना. आता आपण बैल बाजार फिरून आलो आणि आता परत बघा बा- बाजार बघू शकता आपण पूर्ण तिकडे आपण स्टार्ट केलं होतं इथपर्यंत. अं, इथे काय आहे रे?
काहीच नाही रे, इकडे काल आलं तमाशा सर्कस आहे, सर्कस आहे.
इथे काय पण सर्कस सारखं आहे, सर्कस आहे, तमाशा नाही रे बाबा. इथे बघ आ- आकाश पाळणे किती आहेत यावर्षी, गेल्या वर्षी पण तिथे एक आहे.
एक दोन तीन तीन आणि तिकडे एक चार आहे. बाबा बाबा वाटत लागली.
फॅशन ज्वेलरी आहे, राहुरी मधून आलेले आहेत आपले. दोनशे रुपयाला कुठली सुद्धा कुठली ही बॅग इथे आपल्याला भेटेल, बघू शकता. लूट आहे इथे, ज्वेलरी गंटन वगैरे.
ए, ए, विघ्नेश दा- रस्त्याच्या मधोमध असे दुकानं उठवण्याचं काम चालू आहे आपल्या पोलीस भाऊंच्या मार्फत. तर मधोमध गर्दी होते मग दुकानं असल्यावर. महाराष्ट्र पोलीस यांची ही कारवाई आहे. तर एक पाळणा चालू झालेला आहे, त्याच्यामध्ये कोण बसलेलं नाही, जस्ट टेस्टिंगसाठी तो चालू केलेला आहे. असा आहे तर तुम्हाला इतिहास सांगतो. गेली अ, जवळजवळ पन्नास पेक्षा जास्त वर्ष ही यात्रा भरत आहे आणि मंगेश्वर यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. इथे गांधीजी तयार झालेले आहे, गांधीजी पाहू शकतो. पाऊला गरम पण झालाय खूप. आणि धमाकेदार सेल असे विविध प्रकारचे स्टॉल इथे आहेत. आमचे दोन इकडे मग पाहू शकतो आपण विविध प्रकारचे मग आणि सिक्स्टी तीस रुपयाला एक आणि अ, शंभर रुपयाला चार असे. क्वालिटी पण चांगली आहे. बघू शकता. नाही घ्यायचं आहे तुला?
लग्न नाही झालं अजून, थांब जरा.
पुढे आपण अ, इथे अ, महिलांच्यासाठी अ, केस सजावटीसाठी इक्विपमेंट पाहू शकतो. हे काय आहे रे? शाळा उपयोगी सध्या पेन्सिल वगैरे स्टायलिश पाहू शकतो. आपल्या भाऊचं दुकान आहे इथे. काय प्राइस आहे मित्रा? इसका क्या प्राइस है? और ये सब तीस का ही है क्या? अलग अलग प्राइस है? ओके. खोरोबड पाहू शकता, इथे येऊन घेऊन जावा तुम्ही, आपल्या भाऊचं दुकान आहे. कॅप्स पाहू शकतो आणि इथे हे रिंग्स वगैरे आणि इथे अ, वस्तू बॅग्स इथे आपण आणि महिलांच्या ज्वेलरी इथे पाहू शकतो. इथली वस्तू परत भेटणार नाही, एक वस्तू फक्त साठ रुपये. तर आपल्या मागे आपण पोलीस मित्र सुद्धा आहेत, त्यांना सहकार्य करा. ते अ, गे- अ, दहा दिवस फुल चोवीस तास सेवा देत असतात. ते सुद्धा एक सेल आहे. या कोणतेही खेळणी घ्या, शंभर रुपये. आपला मित्र भेटलाय सौरभ आणि त्याच्यासोबत हा आणलेला आहे ना तू?
हो, आणलं तर मयूर.
हा बरोबर. तर अ, त्यांनी सुद्धा दर्शन वगैरे घेऊन आलेला आहे. तो सकाळीच आला होता. खूप अ, अ, काय बोलतात, दमून आले.
बैल बाजार वगैरे गेले.
बैल बाजार बघायला गेला होता. आपल्या मुरबाडमधलाच आहे, आपल्या बारावीला सोबत होता आपल्या. तर आपला रेग्युलर व्हिडिओ बघतो आपली, म्हणून त्याचा आम्ही आवर्जून व्हिडिओ घेतली.
एक मिनिट, इथे एक व्हिडिओ करतो मला एक बघू शकता मित्रांनो, आपण त्यापासून आलो होतो आणि अं, सह्याद्रीच्या कुशीत बसलेला आपली म्हसा यात्रा. सर्वांनी नक्की विजिट करा. जय म्हसोबा. Thank you. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि सर्व काही करून टाका. जय माणूस म्हसा यात्रेमध्ये रात्री नाईट केली ती झोपलाय. आणि आता आम्ही पूर्ण म्हसा यात्रा फिरून आलेलो आहोत. आमच्या मोबाईल चार्जिंग सुद्धा संपलेली आहे. आता घरी जाता जाणार आहोत आणि पूर्ण तुम्हाला म्हसा यात्रा टूर केला आम्ही. तर भेटूयात नंतर. त्याही एक रुपया पण नाही खर्च केला.
मी बिसलरी घेतली, शांगा घेतल्या ना आपण.
दहा रुपयाच्या शेंगा घेतल्या
मी मी वीस रुपयाचा भोंगा घेतला, त्यांनी टाकून दिला.
आणि वीस रुपयाची बिसलरी.
मोबाईल आहे मोबाईल. बोल जय श्रीराम, जय श्रीराम बोल, जय श्रीराम जरा बोल जय श्रीराम.
बघा समाजसेवक दे रे दहा दहा रुपये दे. घे दीदी.
तुला मोबाईल पाहिजे? मोबाईल देऊ माझा मोबाईल.
दे कोई ने ओस की बूंदे. आपली पूर्ण म्हसा यात्रा फिरून झालेली आहे आणि आता आपण अं, घरी घरच्या प्रवासाला रवाना होतात. आणि इकडे एंट्री पॉईंटला आम्ही जेव्हा एंट्री केली होती तिथे आपण अं, विविध प्रकारची आता हो ना, आता नुसती गर्दी पण वाढलेली आहे.
काहीच नव्हतं, आता नुसती ब्लँकेट आणि ब्लँकेटच झालेले.
आपल्या मित्रमैत्रिणी सुद्धा खूप भेटले म्हसा यात्रेत.
आणि आता येड्यावर आहे म्हणून.
ब्लँकेट पाहू शकता. आणि इथे हा हा एंट्री पॉईंट आहे मेन. इथे मध्ये जर कोण बसला तर पोलीस डायरेक्ट उठवतात त्यांना.
आणि आणि इथे आपल्या भावा
पूर्ण आता म्हसा यात्रा फिरलेला आहे होता आपण. आणि आता घरी जा. पहिल्याच दिवशी आपण अं, चांगली हे केलं, एक रुपयाही खर्च केला नाही, फक्त वीस रुपयाचा भोंगा घेतला. आणि इकडं
शेंगा घेतल्या, पाणी घेतला, त्या सांग ना.
त्या घेतल्यानंतर पन्नास रुपये मॅक्स टू मॅक्स खर्च केलेला आहे आपण. आता घरी जात आहोत आपण. तर चला
आणि आता कालू बालू ढाब्यावर जाणार आहे डायरेक्ट आम्ही,
जेव्हा जेवण करण्यासाठी.
तर तुम्हाला दाखवू.
आणि इकडे पन्ना म्हसा यात्राच्या हार्दिक शुभेच्छा. पहिल्या दिवशी आम्ही एन्जॉय केले खूप. तुम्ही सुद्धा या, एन्जॉय करा, दर्शन सुद्धा घ्या, विविध गोष्टी खरेदी करा. आणि अशी ठाणे जिल्ह्याची सर्वात मोठी यात्रा म्हसा यात्रा माडामध्ये आम्ही आता घरी रवाना होणार आहोत.
आता आम्ही जाणार आहे.
तर एकंदरीत चांगला चांगला असा एक्सपिरियन्स होता हा आणि खूप छान वाटलं पहिल्या दिवशी येऊन. आणि पूर्ण म्हसा यात्रा आम्ही पालथा घातला.
मजा आपल्याला अजून
अजून जेवणासाठी थांबायचे, कुणाला विशेष स्पॉन्सर करणार आमच्या, कारण त्यांनी नवीन मोबाईल घ्यायचे ना, त्याच्यामुळे ते स्पॉन्सर करणार आहेत आम्हाला जेवण.
कडने आलेले आहेत की आमचे भूत पाटील म्हणजे रिक्षा ड्रायव्हर, हेवी रिक्षा ड्रायव्हर.
ड्रायव्हिंग स्किल यांचे आपण अप्पर लेवलचे पाहू शकतो.
आता ते आपल्याला कालू बालूवर डायरेक्ट घेऊन जाणार आहेत. सर गणेश सर, सर मागे या.
चला
गणेश सर मागे या ना जरा. सर जरा
गाडी निघालेली आहे आता. चला एक दोन तीन,
ही आवली मी कवले ही शिवाली.
गाड्या सुटल्या, बैल पळाला. इकडे पापड मिरगुंडी सुद्धा आपल्याला पाहायला भेटते.
म्हणजे तिकडे म्हसा यात्रा आहे. आम्ही मुर मुरबाडवरून येतो आपण आणि इकडे म्हसा यात्रेला जातो. आणि इकडे कलिंगडचा स्टॉल आहे, मोठा स्टॉल आहे आणि शेंगा, आंबे वगैरे इथे आवलं पाहायला भेटतील. आता मुरबाडला आलो. मुरबाडला जेवण नाश्ता वगैरे करून आता जातोय स्वामीमध्ये बसतो, जेवण वगैरे करतो मस्तपैकी. आम्ही स्वामीमध्ये हॉटेलमध्ये आलेलो, बिर्याणी घेतले, मस्त जेवतोय. मुरबाडला एक नंबर हॉटेल आहे स्वामी हॉटेल आणि बिर्याणी खातोय आता.
काही हरकत नाही.
हे बघा कसे आपापलेले मंडळी. विनायक, गणेव.
परत परत.
Yummy yummy.
ಎಲ್ಲರೂ वांगा.
काय ना बेटा.
या बोवांच्या मुळे वाट लागली.